गद्य आणि कवितेमध्ये फरकच हा आहे की कवी कागद पेन घेऊन बसत नाही. कवी संदर्भ गोळा करून सगळं शब्दकोश पाहून कविता लिहित नाही. कविता हा वाङ्मय प्रकारच आणि काव्य ही संवेदनाच. अन्य सगळ्या वाङ्मय प्रकारापेक्षा किंवा कला प्रकारापेक्षा कवीला कवित्व जे त्याचं सिद्ध करतंय त्याला प्रचंड क्लेश, प्रचंड यातना, प्रचंड यातना भोग. हा कवी नवरा म्हणून वागतो, बाप म्हणून वागतो, कार्यालयात कारकून म्हणून वागतो किंवा प्राध्यापक शिक्षकही असतो. त्याचा काहीच वाटत नाही लोकांना की हा असं काहीतरी जगत असेल. कवीच्या, लेखकाच्या, कलावंताच्या ज्या आत्मपीडा आहेत त्यातून कवी घडतो आणि ती त्याची एकट्याची नसते. हा परकाया प्रवेश असतो, कारण हा अनिर्वाचित प्रतिनिधी आहे जनतेचा, निवडून न दिलेला, आणि याचं त्याला भान असतं की मी जे व्यक्त करतोय माझं नाही आहे, हे सगळं जे मी बघतोय, पाहतोय, जगतोय, ते संवेदन जे माझ्यामध्ये येत आहे, माझ्या मेंदूत असलेल्या प्रक्रियेमुळे जे बोधन मला होतंय आणि त्याचा माझा जो काही पिंड आहे त्याच्यावरती जो संस्कार माझ्या आत होतोय तो कागदावर होत नसतो. कविता कागदावर लिहिली जाते. हाताने कविता जेव्हा कागदावर लिहिली जाते किंवा संगणकावर, हा फक्त प्रिंटर आहे. कविता इथून नाही लिहिली जात, कविता इथूनही लिहिली जात नाही, कविता इथून लिहिली जाते. आणि तिथून ती लिहिल्या जाण्यासाठी जे रसायन तयार व्हावं लागतं ते फार आत्मक्लेश करून घेणारं असतं. स्वतःला सोलत सोलत जातो कवी, आणि तो इतका सोलत जातो की कांदा जसा सोलल्यानंतर काहीच हाती लागत नसतं किंवा वाळू जशी पूर्ण हातून निसटून जात असते तशी कविताही अनेकदा हातून निसटून गेलेली असते.
हं.
कवीची कितीही श्रेष्ठ कवी असो, त्याची प्रत्येक कविता ही श्रेष्ठ असतेच असं नाही. अनेक त्याला न पटणाऱ्या कविता लिहिल्या गेलेल्या असतात.
हं.
हा, मला वाटतं कवितेबद्दलचं एवढं आशयघन वक्तव्य आता आपल्याला कळलं.
हं. बरोबर.
तर कविता या आशयघन असतात.
हं.
मिलॉर्ड, या लेखन प्रकाराला, कविता या लेखन प्रकाराला आरोपीनं वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे.
बापरे! इतक्या वरती?
हो.
का बरं खाली जागा नव्हती का? हां, त्यांच्या घरी मी गेलो होतो, तेव्हा सगळं घर ट्रॉफीजनी भरलेलं होतं. त्यामुळे मला असं वाटतं कविता घरात ठेवायला जागाच नव्हती. म्हणून त्यांनी ती उंचीवर नेऊन ठेवली.
हो, तसं नाही, वैचारिक दृष्टीने कवितेला त्यांनी उंचीवर नेऊन ठेवलं आहे.
असं, असं, असं.